भाजपकडून नवनिर्वाचित खासदार धैर्यशीलदादा पाटील यांची जंगी मिरवणूक, भाजपच्या नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी साजरा केला आनंदोत्सव. भाजपकडून राज्यसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर करताना भाजपाने रायगड जिल्ह्यातील पेण येथील माजी आमदार तसेच भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा पाटील यांना राज्यसभेची उमेदवारी जाहीर केली. यानंतर खासदारपदाची माळ गळ्यात पडल्यानं सर्वत्र आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. पेण तालुक्यात ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नवनिर्वाचित खासदार धैर्यशीलदादा पाटील यांची जंगी मिरवणूक पेण शहर रेल्वे स्टेशन येथून भाजप कार्यालय ते पेण नगर परिषद, डॉक्टर आंबेडकर स्मारक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी शहरात तसेच खासदार धैर्यशील पाटील यांच्या स्नेहसागर निवासस्थानापर्यंत काढण्यात आले. या मिरवणुकीत पनवेल भाजप आमदार प्रशांत ठाकूर, आमदार रवींद्र पाटील, युवा नेते व भाजप उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील, युवा नेते मंगेश दळवी, सुरेश खैरे, माजी रायगड जिल्हा परिषद अध्यक्षा निलिमा पाटील, माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, युवा नेते अनिरुद्ध पाटील, दिनेश शेलार, अनिल खामकर, स्वप्नील म्हात्रे, माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, मिलिंद पाटील, राजन पाटील तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून जल्लोष केला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.